पालकांनो, पूर्ण व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यावर कोणीही बोलणार नाही, यावर कोणीही चिंतन करणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत टाकलेलं आहे, तुमचा मुलगा आता नीटची जेईची तयारी करत आहे. थोडंसं आठवा पालकांनो, तुम्ही ज्यावेळेस अकरावी बारावीला होता त्यावेळेस वातावरण कसं होतं आणि तुमच्या वडिलांच्या काळामध्ये वातावरण कसं होतं आणि तुमच्या आजोबांच्या पणजोबाच्या काळामध्ये वातावरण कसं होतं. त्यावेळेस ना कोणी डॉक्टर होतं ना इंजिनियर होतं, कोणीही काहीही नव्हतं, तरीसुद्धा हे जग चालू होतं, हा संसार गाडा चालू होता, हे विश्व चालू होतं. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत टाकलं, शाळेत टाकल्यानंतर एकच विषय नसतो, अनेक विषय असतात. इतिहास असतो, भूगोल असतं, विज्ञान असतं, गणित असतं, भाषा विषय असतात, असे अनेक विषय असतात. आणि या विषयामध्येच आपण शिकलेलो आहोत की मानवाचा प्रवास आतापर्यंत कसा आलेला आहे. आतापर्यंत लाखो वर्षाच्या प्रवासामध्ये माणूस, लक्षात ठेवा, अगदी पाच हजार वर्षाच्या अगोदर भटकंती करत होता, टोळ्याने राहत होता, स्थिर झालेला नव्हता. जेव्हा शेतीचा शोध लागला, शेती सुरू झाली, तेव्हापासून माणूस वसाहत करून राहू लागला. आणि हे मॉडर्न युग तर आत्ता आलेलं आहे, अगदी या पन्नास शंभर वर्षामध्ये. त्याच्या अगोदर किती जण नोकरीला होते, किती जण डॉक्टर होते, किती जण वकील होते, कोणीही काही नव्हतं. Zero point zero one percent सुद्धा निघणार नाही. आणि आज इतक्या झपाट्याने जग बदललेलं आहे, इतक्या झपाट्याने. अगदी गेल्या वर्षाची टेक्नॉलॉजी या वर्षी बदलत आहे पूर्णपणे. टू जीचा जमाना झाला, टू जीवरून डायरेक्ट आपण फोर जीवर आलो, फोर जीवरून आता फाईव्ह जीमध्ये प्रवेश केलेला आहे. एवढ्या झपाट्याने जग बदलत आहे. ड्रोन टेक्नॉलॉजी पंचवीस अरब डॉलरचं मार्केट आहे. असे अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याकडे मात्र पूर्णपणे सपशेल दुर्लक्ष आहे. इतकं इतकं मोठ्या इतक्या मोठाल्या करिअरच्या संधी आहेत, परंतु त्याकडे सपशेल दुर्लक्ष आहे आणि सगळ्यांची उडी पडलेली आहे जेई नीट, जेई नीट. आणि त्यासाठी अगदी पहिलीपासून L K G U K G पासून फार विद्यार्थ्याच्या मेंदूचा फार चोथा करून टाकलेला आहे. अगदी L K G U K जीला सुद्धा ट्युशन लावणारे, L K G U K जीची फीस लाख रुपये, पन्नास हजार, तीस हजार, चाळीस हजार.
म्हणजे तुम्ही दहावीपर्यंतच लाखो रुपये, पंधरा वीस लाख रुपये खर्च करणारे पालक आहेत. अरे कुठं कुठं चाललेलो आहोत आपण? लक्षात ठेवा, तुमच्याकडे काही पालकांकडे पैसा आहे, परंतु तो पैसा सुद्धा तुम्ही जर असा वेस्ट करणार असाल आणि पुन्हा तुमचा मुलगा ज्यावेळेस अकरावीला बारावीला येतो त्यावेळेस तो जर नीट जेई जर क्लिअर नाही करू शकला, अनेक जण आहेत, अनेक शिक्षक आहेत, अनेक नोकरदार आहेत, व्यावसायिक आहेत, श्रीमंत लोक आहेत. आता यांच्याकडे पैसा आहे, भरगच्च हॉल, क्लास, ट्युशन अगदी भरगच्च भरलेलं आहे, परंतु सक्सेस रेट किती आहे? दोन पर्सेंटपेक्षा कमी. आणि मग अठ्ठ्याण्णव टक्के मुलांनी काय करायचं, त्यांच्या पालकांनी काय करायचं, त्यांनी आतापर्यंत केलेल्या खर्चाचं काय, त्यांनी बाळगलेल्या अपेक्षेचं काय, याचं उत्तर मात्र कोणाकडेही नाही, याचं चिंतन कोणीही करत नाही. म्हणजे आपली शिक्षण पद्धती चुकत आहे का, नेमकं आपण कोणती रेस लावलेली आहे हे समजणं गरजेचं आहे. उलट रेस ही संस्काराची असायला हवी. लक्षात ठेवा, अनेक घरामध्ये इतक्या इतक्या समस्या वाढलेल्या आहेत, बापाचं मुलाचं जमत नाही. एवढे एवढे पैसे खर्च करून सुद्धा तुम्ही जर मुलांना शिक्षण दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे, परंतु संस्कार दिलेले नाहीत. पैसा कसा खर्च करायचा? तुम्ही नोकरी केली आयुष्यभर, घर बांधलं, बँक बॅलन्स आहे, परंतु तो पैसा कसा सांभाळायचा? आपला मुलगा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे का? आपला मुलगा वाही पोरांच्या नादी लागलेला आहे का? आपल्या मुलाला कोणते संस्कार आहेत, कोणती विचारधारा आहे, कोणत्या वातावरणामध्ये तो आहे, तो डिप्रेशनमध्ये आहे का? ह्या या सर्व बाबी लक्षात घेणं गरजेचं आहे, परंतु या सर्व बाबी कोणीही लक्षात घेत नाही. अनेक पालकांकडे पैसा आहे, परंतु मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. लक्षात ठेवा, एक वेळेस शिक्षण कमी द्या, परंतु मुलाकडे पूर्ण लक्ष द्या, मुलांसाठी वेळ द्या, जास्तीत जास्त जितका शक्य होईल, जितका पॉसिबल होईल तितका वेळ मुलांना द्या, तर काहीतरी बदल होईल. आणि अनेक गोष्टी आहेत, अनेक. आज आपण आपला भारत देश चीनकडून अब्जावधी रुपयांचा माल आयात करतो. म्हणजे तुमच्याकडे लहानपणापासून मुलाला दहावीपर्यंतच तुम्ही पंधरा वीस लाख रुपये खर्च करता, म्हणजे बारावीपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करता. आणि तेवढ्या रुपयाचा जर तुम्ही उद्योगधंदा, व्यवसाय जर उभा केला आणि चीनला. लक्षात ठेवा, म्हणजे आपल्या देशाची सुद्धा सेवा होईल. आपण बाहेर देशातून माल आयात करतो आणि त्यामुळे आपलं परकीय चलन कमी होतं, देशाचं नुकसान होतं. या सर्व बाबी जर लक्षात घेतल्या तर अनेक क्षेत्रामध्ये अनेक संधी आहेत, लक्षात ठेवा. परंतु त्याकडे कोणत्याही पालकाचं लक्ष नाही. तुम्ही शिक्षणाकडे पाहण्याचा व्यापक दृष्टिकोन ठेवा. बदल, जग कशा पद्धतीने बदलत आहे, नवीन जगाच्या नवीन गरजा काय आहेत. आणि ठीक आहे, तुम्ही तिथपर्यंत जरी नाही टिकला तरी मुलांना किमान संस्कार द्यायला तरी कमी पडू नका. आहे ती संपत्ती कशी सांभाळायची, समाजात कसं वागायचं, आई वडिलांसोबत कसं वागायचं, घरच्यासोबत कसं वागायचं, व्यसनापासून कसं दूर राहायचं, या सर्व बाबी मुलांना शिकवणं गरजेचं आहे. आता साधना भोसलेच्या बाबतीत काल अनेक कॉमेंट आल्या, त्यामध्ये आईची चूक, आता चूक ती घटना होऊन गेलेली आहे, परंतु तुम्ही त्यापासून काहीतरी बोध घ्या आणि मुलांवर बर्डन काढून टाका. मुलासोबत मित्राप्रमाणे राहा. ठीक आहे, त्याला प्रयत्न करू द्या, यश आलं ठीक आहे, नाही आलं सोडून द्या, नवीन काहीतरी करा जीवनामध्ये. जीवन एवढ्यावर थांबत नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला अगोदर प्राचीन काळाचा इतिहास सांगितला. जीवन तुमच्या कोणी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे म्हणून जीवन थांबणार नाही. जीवन हे प्रवाहित राहणार आहे, काल हा प्रवाहित राहणारा आहे. काळाप्रमाणे विचार करा, लक्षात ठेवा. तुम्ही फार फार जरी आयुष्यामध्ये कमवलं तरी सुद्धा सगळं काळाच्या पडद्याच्या आड एक ना एक दिवस जाणार आहे. त्यामुळे काळापेक्षा कोणीही मोठं नाही. काळाची पावलं ओळखायला शिका, त्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये बदल करा. उर्वरित भाग उद्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.